या सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य, उपस्थित सर्व सन्माननीय गावकरी, शाळेचे शिक्षकवृंद, आमचे सहकारी तलाठी वर्ग, मंडळ अधिकारी आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, खरं तर आज युवा संवाद होता, पण इथली परिस्थिती बघितली तर पहिलीच्या मुलापासून दहावीच्या मुलांपर्यंत आहे, पण चांगली संधी आहे. आणि इथे जे बसलेले विद्यार्थी आहे, हे संख्या जर बघितली तर मला असं वाटलं होतं या शाळेला दहा एक वर्ष झालेली असतील, परंतु आत्ताच मला माहिती मिळाली की तीन वर्षापूर्वीची शाळा आहे, स्थापनाच तीन वर्षापूर्वी झाली आणि आज इतकी विद्यार्थी संख्या आहे आणि एवढी गुणवत्तापूर्ण विद्यार्थी संख्या आहे. नुसतीच संख्या नाही आहे, म्हणजे क्वालिटी आहे, क्वांटिटी नसून क्वालिटीसुद्धा टिकवली या शाळेने. की हे पाहून मला अतिशय आनंद वाटतोय की आपलं ग्रामीण भागाचं भविष्य हे उज्ज्वल दिसत आहे. कारण शहरात काही बातम्या त्याच त्याच बघून असं वाटतं की भविष्य कुठं चाललंय, परंतु इथे हे वातावरण बघून असं वाटलं की नाही, आपलं भविष्य अजूनही सुरक्षित आहे. अशा पद्धतीचे जर शाळा निर्माण झाल्या तर खरंच कौतुकास्पद आहे आणि आपलं भविष्यही उज्ज्वल राहील. कारण या ठिकाणी इथे तुम्ही बसलेले आहेत, याच्या मागची मेहनत मला दिसते आहे, हे सगळं मी केलेलं आहे आणि म्हणून मला शिक्षकांची मेहनतही दिसते की इथं विद्यार्थ्यांना एवढा वेळ बसवून ठेवणं ही एक कला असते. कंटाळले असेल ना तुम्ही? छोटे छोटे मुलं कंटाळले असतील आता. कंटाळले आहेत का? कारण त्यांना भाषणाची भाषण म्हणजे तेच तेच बोलून ऐकून कंटाळा येतो विद्यार्थ्यांना आणि वेगळं काहीतरी पाहावं वाटतं किंवा ऐकावं वाटतं. याच्यात आपण आता पाहिलं की मल्लखांब आणि रोपची जी एक कलाकुसर एक दाखवली, कलाकृती दाखवली विद्यार्थ्यांनी, अतिशय सुंदर. म्हणजे ही स्टेट लेवल काय नॅशनल लेवलवर जायला पाहिजे तुमच्या शाळेचा एखादा विद्यार्थी. ठीक आहे, ही सुरुवात आहे. निश्चितच मी आशा करते की तुमच्या शाळेचं नाव, जेणेकरून तुमच्या शाळेच्या या गावाच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्याचंही नाव राष्ट्रीय स्तरावर गेलं तर निश्चितच मला सुद्धा आनंद होईल. या आणि यामागे तुमचे शिक्षक जे मेहनत घेत आहेत ती खरंच कौतुकास्पद आहेत. सर्वच विद्यार्थ्यांना तुम्ही मेहनतीने हे शिका, कारण प्रत्येकाने एक लक्षात ठेवा की आपण शाळेत जे येतोय ते शिक्षण घेतोय हे नोकरी लागण्यासाठी घेतोय का? सगळ्यांचं उत्तर असेल हो. तर हे डोक्यातून काढून टाका की आपण नोकरी लागण्यासाठी शिक्षण नाही घ्यायचं, कारण आपल्या देशात जी काय शिक्षणाची दुरावस्था झाली त्याला हेही एक मानसिकता कारण आहे की आपण प्रत्येकजण शिकतो हे फक्त नोकरी लागावी म्हणून शिक्षण घेतो आणि त्याच्यातून मग क्वालिटीचे शिक्षण शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं. जसं की खेळ आता मुलांनी दाखवलं आणि आपण जर आता बघत असतो तर खेळातही अनेक मुलं त्यांचा व्यवसाय करतायत, खेळालाही त्यांचं करिअर घडवतायत, खेळामध्ये चांगल्या प्रकारे खेळाडू होत आहेत किंवा चांगल्या प्रकारे कोच होऊन ते पैसा कमवत आहेत. कारण प्रत्येक गोष्ट आपण पैशाशी जर तुलना केली तर गाणं शिकूनही तुम्ही पैसा कमवतात, बरोबर आहे?
खेळा खेळातूनही पैसे कमवतात. आणि म्हणून तुम्ही शिक्षण हे असं घ्या की तुम्हाला ज्याच्यात आवड असेल. इथे प्रत्येक मुलगा पहिला नंबरच येईल का प्रत्येकाचा? नाही. काही मुलांना वाचन करायचा कंटाळा येत असेल, काही मुलांना लिहिण्याचा कंटाळा येत असेल, पण काही मुलांना ज्या त्याच मुलांना मात्र खेळामध्ये आवड असेल, त्याच मुलांना गाण्यामध्ये आवड असेल, तर काही मुलांना आईला स्वयंपाकामध्ये मदत करायला मजा वाटत असेल. आहे की नाही? वाटते का मुलांना काही? मुलींना वाटते का आईला स्वयंपाकामध्ये मदत करायला मदत करायला मजा वाटते की नाही? का नाहीच वाटत? हे मी याच्यासाठी सांगते की आपल्याकडे करिअरचे अनेक ऑप्शन्स आहेत, अनेक पर्याय आहेत. फक्त नोकरी म्हणजे आपल्याला काय माहिती असतं? प्रत्येकाला जर इथं विचारलं की बाळा तुला काय बनायचं, इथे कोण सांगेल बरं की मला काहीतरी बनायचं आहे, असं कोण सांगेल? वरात करा. तुम्हाला पुढे जाऊन काय बनायचं आहे सांग बाळा. डॉक्टर. अजून एखादा सांगा. अजून एखादा? आर्मी. तू सांग बाळा. Collector, very good. अजून कोणी सांगा? सांग. Army officer, very good. तुला काय सांगायचंय? पोलीस बनायचं. आता ही मी नमुना दाखल चार पाच विचारले. इथे कोणी सांग, तू काय सांगतो? सांग बाळा, सांग. पोलीस. तू सांग. हा वरात केले. हा, आर्मी. आता ही नमुना दाखल मी काहीतरी विचारलंय, हे याच्यासाठी विचारलं की प्रत्येक जण डॉक्टर, इंजिनियर, वकील, पोलीस म्हणजे जे नोकरदार आपल्या डोळ्यासमोर नेहमी नेहमी दिसतात तेच सांगतात. शिक्षक कोणी सांगितलं नाही, पण शिक्षकही सांगतात. पण कुणी असं म्हणलं नाही. आता इथे आपल्यासमोर गावच्या सरपंच बसलेले आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत. कुणीतरी म्हटलं का मला सरपंच व्हायचं? कुणी म्हटलं नाही. कुणी म्हटलं नाही मला आमदार व्हायचं? म्हटलंय का? माहिती आहे का तुम्हाला आमदार, खासदार, पंतप्रधान, मुख्यमंत्री माहिती आहे ना? माहिती आहेत का? आता हे छोटे मुलं आहेत, पण इकडचे दहावीचे मुलं मुली माहिती आहेत ना सर्वांना? आमदार जर झाले तर आमदारमधूनच एक नेता निवडून मुख्यमंत्री बनतात, आणि खासदार जर झाले खासदारामध्येच एक नेता निवडून पंतप्रधान बनतात. हे माहिती आहे ना तुम्हाला सर्वांना? मग कुणालाही पंतप्रधान नाही बनावं वाटत का?
कुणालाही आमदार बनावं वाटत नाही. मी याच्यासाठी मुद्दामून सांगते की आपण राजकारणाकडे वाईट दृष्टीने बघतो. अतिशय चांगलं चांगलं क्षेत्र आहे, पण तिथे काय होतं, प्रत्येकाची नजर वाईट होते. आणि मी तुम्ही लहान आहात म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही सुद्धा सरपंच होण्याचं स्वप्न बघा. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य असं बनण्याचं, कारण ज्यांच्याकडे लिडरशिपचे गुण आहेत त्यांनी यासाठी का बनायचं म्हणते मी, तुम्ही जर सरपंच बनले तर गावचा विकास करू शकता. गावचा विकास म्हणजे काय की फक्त चांगले रोड बांधणं, फक्त चांगली शाळा बांधायची म्हणजे इमारत बांधायची, चांगली चांगले घरं बांधायचे, हा म्हणजे विकास नाहीये. तर हे असे विद्यार्थी घडवणं म्हणजे विकास आहे. आता तरी मला वाटतं विरेगावचा विकास खऱ्या अर्थाने होत आहे, हा म्हणजे विकास आहे. नुसते आपण भौतिक सुविधांना विकास मानतो, भौतिक सुविधा म्हणजे विकास नाही. कारण माणूस माणसाचा विकास म्हणजे काय, त्याच्या पर्सनॅलिटीचा विकास. एखादा मुलगा, आता आपण सांगतो की तुम्ही सांगितलं मी पोलीस बनणार, आर्मी ऑफिसर बनणार, डॉ-, डॉक्टर बनणार, निश्चितच चांगलं आहे की तुम्ही या पदावर जर गेले तर सगळ्यांना कौतुक राहील. पण तुम्ही या पदावर जाऊन जर चांगले वागले नाही, तुमचं कोणी कौतुक करतील का? कुणी करणार नाही. त्यामुळे चांगला माणूस अगोदर बना. तुम्ही तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, चांगला माणूस बना आणि राजकारणाकडेही एक करिअर म्हणून बघा. जरी तिथं अनिश्चितता असली, आपण करिअर म्हणून का बघत नाही, कारण तिथं अनिश्चितता आहे की आज भाकरी मिळाली, उद्या मिळेल की नाही माहिती नाही, असं म्हणून आपण अनिश्चित वातावरण म्हणून बघत नाही. परंतु मी त्या करिअर तिकडे सुद्धा करिअर म्हणून बघा. खास करून मी आता दहावीच्या विद्यार्थ्यांनाही समजेल, लहान मुलांना समजत नाही, पहिलीच्या मुलांना गोष्टी आवडतात. मी जाता जाता एक छोटीशी गोष्ट सांगून जाईल, पण स्वतः मी आता दहावीच्या मुलांना सांगेल की इथून पुढे तुम्ही जेव्हा पर्याय निवडाल की प्रत्येकच जण डॉक्टर बनत नाही, कारण तेवढी आपली अभ्या अभ्यासाची तेवढी आपली बौद्धिक कुवत नसते आणि प्रत्येकच मुलाची इंजिनियर बनण्याचीही कुवत नसते. काही मुलांची खेळाकडे कल असतो, त्यांना अभ्यास नको वाटतो, मग त्यांनी खेळात करिअर करा, गाण्यात करिअर करा, स्वयंपाकात आवड असेल त्यांनी चांगलं शेफ बना. तुम्हाला माहिती असेल इंटरनॅशनल शेफ असतात, ते करोडोनी कमवतात. त्यामुळे चांगल्या मुलांना सुद्धा स्वयंपाकाची आवड असेल तर तुम्ही हॉटेलिंगच्या व्यवसायाकडे जाऊ शकतात. हॉटेल मॅनेजमेंट आहे, अशा अनेक व्यवसाय आहेत की ज्याकडे आपण दुर्लक्ष करतो. आपल्याला माहिती आहे की आजकाल सिनेमा, टी व्ही, नाटक हे गावापर्यंत पोहोचलेलं आहे आणि म्हणून मेकअपचा सुद्धा एक चांगला व्यवसाय आहे की ब्युटिशियनची एक डिग्री असते आणि ती डिग्री घेऊन तुम्ही त्याच्यात चांगलं करिअर करू शकतात. ड्रेसिंगची डिग्री असते, वेगवेगळं ड्रेसिंग करून द्यावं लागतं की वेगवेगळ्या आयडियाज अंमलात आणावं लागतात. हे सगळे अनेक करिअर आहेत. हे दहावीच्या मुलांनी वेगवेगळे करिअर तुम्हाला नेटवर सहज उपलब्ध होतात, ते शोधावं. प्रत्येकानेच जर डॉक्टर इंजिनियर म्हणलं तर बेकारी वाटते, दुसरं काही होत नाही. आणि बेकारी म्हणजे काय की तुम्ही दहावी बारावी बी ए शिकतात आणि नंतर आईला काय म्हणतात, मी एवढं शिकलेलं आहे, शेतात काम कशाला करू.
बेकार कोण राहतो? जो शिकलेला नसतो तोच बेकार राहील. सुशिक्षित बेरोजगार का राहतात? कारण तुम्ही आज जर आपल्या अवतीभोवती बघत असेल की दहावीचा मुलगा चांगला कमवतो आणि पी एच डी झालेला मुलगा घरी बसून आयतं खातो. अशा अनेक उदाहरणं आपण बघतो. तर हे कशामुळे होतं की आपल्या माणस आपल्या मनामध्ये आपली मानसिकता एकच झालेली की जास्त शिकलं की मेहनतीचं काम करायचं नाही. परंतु या मुलांना मी संस्थेला अशी विनंती करेल की या मुलांना असंही शिक्षण द्या की मेहनतीची लाज वाटू नका देऊ. कोणतंही काम हे हलकं किंवा भारी नसतं, काम हे चांगलंच असतं. ज्याच्यातून तुम्ही चांगलं काहीतरी घडवत असाल हे चांगलं काम असतं. जाता जाता सगळ्यांना एक छोटीशी गोष्ट सांगते मी की एक गाव होतं, एका गावात ठरतं की भंडारा करायचा आहे आपल्याला. आता ही गोष्ट याच्यासाठी सांगते की प्रत्येकाने चांगल्या अर्थाने सहभाग नोंदवायचा, दुसरा काय करतो याच्याकडे बघायचं नाही. नाहीतर आपण काय करतो, तो मुलाने चुकीचं काम केलं की त्याने कसं केलं मग मी चुकीचं करायचं, असं करायचं नाही, चांगलंच वागायचं. एक गाव असतं, गावात ठरतं की आपण भंडारा करायचा आणि भंडाऱ्याला सगळ्यांनी दूध आणायचंय, एक वाटी दूध आणायचंय. किती आणायचंय? एक वाटी दूध. आणि मग पुजारी सांगतो की रात्री सगळ्यांनी एक मोठं भांडं ठेवलं जातं आणि त्याच्यात सगळ्यांनी सकाळी सकाळी येऊन दूध टाका आणि आपण नऊ नंतर प्रसाद वाटायला सुरुवात करूया. प्रत्येक जण येतो आणि एक वाटीभर त्या पातेल्यात पाणी टाकतो. काय टाकतो? पाणी टाकतो, कारण ते झाकलेलं असतं. असं उघडतो बघतही नाही, उघडतो गुपचूप, कारण मला दूध टाकायचं नाही ना, दूध सांगितलेलं असतं. पण प्रत्येकाला काय वाटतं, आता एवढे जण दूध टाकणार आहे, माझ्या एक वाटी पाण्याने काय फरक पडणार आहे? बरोबर आहे? मला काय वाटतं की माझ्या एक वाटी पाण्याने काय फरक पडणार आहे, असं प्रत्येक मुलाला वाटत जातं, प्रत्येक बाईला, प्रत्येक माणसाला वाटत जातं की माझ्या एक वाटी दुधाने पाण्याने काय फरक पडणार. प्रत्येक जण त्या पाहत नाही, त्या पातेल्यात पाणी टाकतात. मग जेव्हा पुजारी येतात आणि आता भंडाराचे प्रसाद वाटायची सुरुवात करायची, तेव्हा त्या पातेल्यामध्ये काय दिसणार त्यांना? पाणी. का असं झालं बरं? कारण प्रत्येकाने विचार केला की माझ्या एक वाटी पाण्याने काय फरक पडणार. असं करत करत सगळं तिथं पाणीच झालं. आणि म्हणून आपण याच्यातून एक बोध घ्यायचा की प्रत्येकाने जर माझ्या एका वाटी दुधाने फरक पडणार असं जर सगळ्या गावकऱ्यांनी ठरवलं असतं तर तिथं पाण्याच्या ऐवजी काय राहिलं असतं? दूध राहिलं असतं. म्हणजेच कोणतीही सुरुवात तुम्ही दुसऱ्या मुलाकडे बघू नका, माझ्यापासून सुरुवात करा की मी माझ्यापुरती चांगली वागेल, मी दुसऱ्याला त्रास देणार नाही, मी माझा अभ्यास करेल, मी कोणत्याही क्षेत्रात गेलं तरी मी चांगली वागेल, मी चांगला माणूस बनेल. हे माझ्यापुरतं जर आपण प्रत्येकाने विचार केला तरी तर सगळा समाज हा चांगलाच होईल. परंतु आपण काय करतो, चांगल्याकडे बघत नाही. जगात चांगलं खूप काही आहे, आपण वाईटाची प्रसिद्धी करतो, चांगल्याची करत नाही. आता इथे पाहून तरी मला असं वाटलं की खूप काही चांगलं आहे, आपण त्याच्याकडे फक्त दुर्लक्ष केलेलं आहे. आणि या शाळेला मी तुम्हाला एवढाच बोध देते की तुम्ही इथून पुढे चांगलं नागरिक घडा आणि आपल्या जिल्ह्याचं नाव, तुमच्या गावाचं नाव हे मोठं करा, राष्ट्रीय स्तरावर न्या. तुमच्या शाळेला मी शुभेच्छा देते.
इतक्या खरंच कौतुकास्पद आहे की दहा वर्षाची प्रगती तुम्ही तीन वर्षाची केलेली मला दिसते. म्हणजे अजून दहा वर्षांनी खूप काही बदल होईल. तुमच्या शाळेला शुभेच्छा देते, तुम्हालाही शुभेच्छा देते. आणि शाळेने मला इथं अगदी शॉर्ट लिमिटवर त्यांना विनंती केली, त्यांनी कार्यक्रम घेण्यास परवानगी दिली आहे आमच्या प्रशासनाला. प्रशासनातर्फे मी तुमच्या शाळेचेही आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.